नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी रेसिपी नाही तर आज मी दाखवणार आहे पालकची जी भाजी असते तर त्या भाजीचं हे बी आहे ते ते कशा पद्धतीने तयार केलं जातं याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हा मी स्वतः बी तयार केलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर अशा पद्धतीने हे बी दिसत आहे. हे बी तुम्ही शेतामध्ये किंवा कुंडीमध्ये लावून याच्यापासून पालक बनवू शकता. तर इथे बघा, कुंडीमध्ये किंवा अशा ग्रीन थैलीमध्ये शेतामध्ये असा पालक तुम्ही लावू शकता आणि त्यापासून वेगवेगळ्या डिशेस बनवू शकता. जसं की पालक गरगटा भाजी आहे, पालकचे भजे आहेत, खायला खूप छान लागतात, पुरी आहे, त्यानंतर पालक पनीर, पराठा असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पदार्थ बनवू शकतो. तर हा पालक तुम्हाला दाखवते, याची अशी दांडी वरती आलेली आहे. तर हे रोप लावून एक महिन्याच्या वरती झालेलं आहे आणि आपण साईडहून पानं काढतो, पण आपण जर मुळातून उपटलं तर त्याला हे असे देठ येत नाहीत. ही दांडी आल्यानंतरच बी तयार होतं. जर बी पाहिजे असेल तर फक्त पानं पानं खोडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर असे दांडी तयार होते. पानं पानं खोडून आपण त्याची भाजी बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज करू शकतो. त्यानंतर ही जी मध्ये आलेली जी दांडी आहे तर त्याला फाटे फुटतात आणि फाटे फुटल्यानंतर त्याला असं बी तयार होतं. ही छोटी छोटी फुलं तयार झालेली आहेत, ही एकदम कोवळी आहेत. ही जसजसे दिवस पुढे जातील तसतसे पिवळसर हिरवा रंग येतो, त्यानंतर पिवळसर रंग येतो आणि त्यानंतर हे थोडं थोडंसं सुकायला सुरुवात होते. आता मी तुम्हाला दाखवते, जास्त प्रमाणात ही अशी बी तयार झालेला आहे. आधी आपण बघितला की त्याची दांडी खूप छोटी होती आणि खूप कोवळी अशी फुलं होती. तर आता खूप जास्त प्रमाणात त्याला फाटे फुटलेले आहेत, फुलं तयार झालेली आहेत आणि ही फुलं आता हिरवी आहेत, तर त्यानंतर थोडीशी पिवळसर होत जातात आणि त्यानंतरच त्याचं बी तयार होतं. तर बघू शकता भरपूर प्रमाणात अशा पद्धतीने बी तयार होतं. तुम्हाला हे जवळून दाखवते. आता थोडं हिरवं आहे, ह्याला उपटायचं नाही आहे, हे डायरेक्टली असंच ठेवायचं आहे जमिनीत, ते आपोआपच सुकलं जातं, जसं की सोयाबीन सुकलं जातं. आता हे बघा थोडं पिवळसर झालेलं आहे, जमिनीमध्ये तसंच ठेवायचं, थोडा पिवळसर रंग येत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने हे बी तयार होतं. एकदम पिवळं झालं की तुम्ही याचं बी काढू शकता. हे तुम्ही शेतामध्ये किंवा कुंडीमध्ये लावून तुम्ही पालकचे रोप तयार करू शकता. अशा पद्धतीने कोण कोण पालकचं बी तयार करतं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मी स्वतः बी तयार केलेलं आहे. खूप जुना व्हिडिओ आहे, मला भेटला त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू शकता जवळजवळ दोन ते तीनच माझ्याकडे हे पालकचे रोप होते, पण भरपूर प्रमाणात बी तयार झालेलं आहे. हे जर बी तुम्ही शेतामध्ये पंधरा ते महिन्याभराच्या अंतराने जर लावलं तर पूर्ण वर्षभर आपण याची भाजी खाऊ शकतो. पालक खाणंसुद्धा आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतं, तर पूर्ण वर्षभर आपण याची भाजी खाऊ शकतो. फक्त उन्हाळ्यामध्ये हे थोडं सुकलं जातं, नाहीतर थंडीमध्ये खूप छान याला फाटा फुटतात आणि पालकची भाजीसुद्धा खूप छान येते. तर अशा पद्धतीने हे मी बी तयार केलेलं आहे. तर माझ्याकडे सध्या एवढंच बी तया शिल्लक राहिलेलं आहे, मी भरपूर लोकांना दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.